आज दहीहंडी आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमी साजरी केली जाते. त्याच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी हा उत्साही उत्सव साजरा केला जातो. अशी धार्मिक मान्यता आहे की भगवान श्रीकृष्ण लहानपणी माखन चोरून खात असत. या मान्यतेमुळे अनेक दहीहंड्या आता फोडण्यात येतात. या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची विशेष पूजा केली जाते. यासोबतच दहीहंडीसुद्धा फोडली जाते. तर आमच्याकडे इथे दहीहंडी कशी साजरी करतात ते पाहूयात.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
दहीहंडी आहे, तो ऑलमोस्ट रेडी झालेली आहे की आणि आम्ही थोड्या वेळात फोडणार आहे, ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. किती आता वाजलेत, 12 वाजलेले आहेत. सो 1 पर्यंत आम्ही फोडणार आहोत. तर तुम्ही थोड्या वेळात पाहायला या आणि पाहू शकता, एकदा बघून घ्या.
अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पते ते तुम्हाला भिजून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा केला जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागत दुकानी रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
आता आमच्या इथल्या दहीहंड्या फोडून झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.